असलोद गावात दारूबंदीसाठी आज बॅलेट पेपरवरती मतदान, महिलांनी मतदानासाठी केली गर्दी. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला व त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. या पाठपुराव्यादरम्यान आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणे खूप उत्सुकतेचे राहणार आहे. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान 1260 पैकी 677 मतदान झाले होते. त्यात आडवी बाटली म्हणजे दारूबंदीसाठी होती. 609 पेक्षा जास्त मतदान दारूबंदीसाठी आवश्यक आहे. या दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. यामुळे ही दारूबंदी मतदान बॅलेट पेपरवरती घेण्यात आली. तसेच दारूबंदीचे अधिकारी, महसूल कर्मचारी व पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून चोख बंदोबस्त ठेवत ही मतदान प्रक्रिया आज शांततेत पार पडली. याबाबत शहादा येथील तहसीलदार दीपक गिरासे यांनी मतदानाची प्रक्रिया कशी पार पडली याबाबत थोडक्यात माहिती दिली आहे. ती माहिती थोडक्यात त्यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अब्रार अन्सारी सोबत शाहिद शाह, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी असलोद गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते. आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय. गावाचं खूपच नुकसान झाले.
कशामुळे मरताय?
दारूमुळे मरताय. गावातचे लोक, तरुण तरुण बाया विधवा होत आहे गावातच्या.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होत आहे त्यांचं वालं. चांगलं करताय गावचे लोक. दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात. 4-5 दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. तर दारू बंद व्हायलाच पाहिजे गावात.
आज दिनांक 8/12/2024 रोजी शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेत 3 मतदान केंद्र तयार केले होते.
एकूण 1216 महिला मतदार असलेल्या या मतदान केंद्रांमध्ये आपण दारूबंदीसाठी निवडणूक घेतली. सकाळी साधारणतः 8 वाजेपासून आपलं मतदान प्रक्रिया सुरू झाली, तर 5 वाजेला मतदान प्रक्रिया आपली संपली. एकूण 677 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संध्याकाळी 6 वाजेनंतर याच ठिकाणी आम्ही मतमोजणी करणार आहोत. सदर निवडणूक प्रक्रियेसाठी या ठिकाणी आपल्या शहादा तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब, आपल्या राज्य उत्पादन शुल्कचे पोलीस निरीक्षक साहेब, तहसीलदार मी स्वतः, माझे नायब तहसीलदार, इतर माझे सर्व सहकारी कर्मचारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवसभरात सर्व निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी शांततेत पार पडली.